मेचा महिना चालू असताना आणि सुरुवातच मेच्या महिन्याची आणि प्रत्येक आपल्या राज्यामध्ये गारपिटीचा सामना करावा असा गारपिटीचा सामना होत आहे. आणि शेतकऱ्यालासुद्धा आता गारपिटीमुळं काही न करता शेतीची आपल्याला मशागत करायची आहे. त्याच्यामध्येच आता गारपीट पण खूप वाढलेली आहे. आता जवळपास तीन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी गारपीट झालेली आहे, कुठं पाऊस झालेला आहे आणि बरेचशे ठिकाणी विजा वारे, बरेचशे ठिकाणी जनावरांची नुकसान झाली, विजा पडल्या आणि काही ठिकाणी तर अशी अशी उभे माल आहे त्यांची पण नुकसान झाली. हे बघा आता तुम्हाला दिसतंय ना, हे हे आपल्याला कमीत कमी इथं पंचवीस टक्के गार पडलेली होती, पण हा माल बसला याच्यामध्ये. हे जे बाजरीचं पीक दिसते ना, हे थोडंसं बसलं आहे, पण अजून तरी आपल्याला कमीत कम चार ते पाच दिवस पावसाचा वातावरण असणार आहे आणि काही ठिकाणी गारपीट होणार आहे. शेतकरी बंधूंना लक्षात घ्यायचं आहे, आपल्या गारपिटीचा जो ज्या भागात गारपीट होत आहे ना त्या भागात अनेक ठिकाणी बरेच ठिकाणी वादळ वारे आणि इजाच्या कडकडाट बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासाठी आपण इजापासून गारीपासून सावध राहणे हे महत्त्वाचं महत्त्वाची बाब बाब आहे. कारण आपण काय होतो, जंगलामध्ये जातो, एका ठिकाणी झाडाखाली बसतो आहे, झाडाचा आसरा घेतो आहे, पण ते काय होतं, वारा असते, वारा वादा वा त्याच्यामध्ये आणि वाऱ्यामध्ये काय होतं, विजा पण असतात आणि जी वीज वीज जे कोसळती ना ती उंच झाडावर कोसळते, लक्षात ठेवा. आणि कुठंही आपण झाडाखाली न बसता निवांत असं ओलं झालं तरी चालेल, पण कुठं आपण झाडाखाली कुठं आसरा घ्यायचा नाही, कारण विजा आहे ना उंच झाडावर जास्त पडतात. हे बघा आता आहे ना जंग याच्यामध्ये आभाळ दाटून आलेलं आहे. शेतकरी बंधूंना लक्षात घ्यावं, आपल्या आपण आपली काळजी घ्यावी, उंच झाडापासून सावधान राहणे, आसरा न घेणे, इजा आणि गारापासून आपण याच्यामध्ये आपला बचाव होऊ शकतो. धन्यवाद.